चाल भैया, आपले टक्कल करून आणू आणि इकून टाकू. <laughs> आपले कोणी घेत रे? का रे भैया, आपलेच कोण नाही घेत?
दुकानदारवाले करोडपती झाले असते म्हणा लोक.
कशाचे?
कटिंगीवाले.
हा, आईला आपले दिले नसते रे त्यानी.
त्या म्हणलं असतं फुकट करतो.
ए, तुला नाही, तुला रस्त्यात गाठला असता. अरे भैया, तुझे कटिंगली वाढलेली आहे रे, चल रे.
53 0 4 थेट 5 0 6 थेट 57 सेक 0 8 थेट 1 थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
एक बैलाच्या केसाला पण लय भाव आहे मग भैया. ऐक ना, बैलाचे जे केस असते का शेपुळी ते, त्याला लय भाव आहे मग. गाडी पळव बरं भैया ही
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
फोन आहे भाऊ आपल्याकडे बारका, फक्त त्याले स्क्रीन पाहिजे तर त्या रेडिओले आता.
स्क्रीन ना फोन आहे का बारका, दाखव बरं.
1 मिनिट 0 1 मिनिट 59 सेकंद 0 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
नाही मग तेव्हा नाही येडायचे. भजे येडायचे भजे. भजा रे भजा गणपती भजा.
नाही रे बाबा, आज ते FM येतो मा फोन नाही तो.
भजाओ भजाओ गणपती बजाओ.
2 थेट श 4 श त ल हा री म कॅ 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट करा पटापट पटापट, लाईव्हला लाईक करा.
8 आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट करा पटापट.
कमेंट करा भावांनो पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
13 आता पाहत आहेत, एक लाईक.
गुड मॉर्निंग सर्व मित्र भावांना, सर्व जीवभावाच्या मित्रांना, ताई दादांना. तर कमेंट करा पटापट पटापट.
4 थेट श च श त ल ह रि म क 19 आता पाहत आहेत, एक लाईक.
कमेंट करा पटापट पटापट. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब केलेलं नसेल तर. लाईव्हला लाईक करा.
12 आता पाहत आहेत, एक लाईक.
कमेंट करा पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. झालं का सर्वांचं जेवण वगैरे?
4 12 थेट श न च श तत्वेचे पालन श स थेट 4 12 आता पाहत आहेत, एक लाईक. पा थेट श न च रीटा भाटकर, जय भीम दादा बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
जय भीम ताई, जय भीम. खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी double tap. Rita Bhatkar, like done दादा बटन.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे की कमेंट करा भावांनो, सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे.
रीटा भाटकर, झाला का चहा पाणी दादा बटन.
हो ताई, जेवण झालंय 9:30लाच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला हो.
हो.
रुस्तम FF ही बटन.
हॅलो रुस्तुम भैया, नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्ते. 11 वाजता जाऊन रे, एवढं पटकन तर कोण गुण नसतं.
अशोक घुनराड नियंत्रक बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नवीन आलेल्या सदस्यांनी.
चॅट पर्याय न श स थेट 6 आता पाहत आहेत, 3 लाईक.
6 लोक आहे शिशीवरती, तर कमेंट करा भावांनो.
थेट श च अशोक घुनराड नियंत्रक. दादा जेवण वगैरे झाले का? बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
हो दादा, झाले ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अशोक घुनराड नियंत्रक. दादा जेवण वगैरे चॅट ने श
पटापट पटापट कमेंट करा.
स थेट 7 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
काय झालं इकडे ये बरं. चाल दारू ये. गेला तर कळतच नाही बाई. काय मारले भाऊ ये बरं.
2 आता पाहत आहेत 3 लाईक.
ये इकडे. ये बाबा.
काय मारलं त्याला?
काय घेतलं इथं? आ? मारतं ते.
7 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
1 आता पाहत आहेत 3 लाईक. रीट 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 रुस अशोक अशोक रीट भातकर. दादा पाठीमागे तुमचं घर आहे का? बटन.
हो ताई.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या एखाद्या वेळेस व्हिजिट द्यायला, भेटायला या तरी.
निर्माण रीट भातकर. दादा पाठीमागे चॅट श स थेट आ 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज.
न थेट श ने चॅ रीट भातकर. सलाबचं घर तुमचं आहे का दादा? खूप छान आहे.
हो ताई, आमचंच आहे, स्लॅबचंच आहे.
बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम.
आता 12 महिन्याची भरती झाली त्याला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी.
माधव मोहिते नियंत्रक. नमस्कार दिलीप भाऊ बटन.
नमस्कार माधव दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राम राम पाहुणे, मोठ्या दादाला नमस्कार आमच्या.
माधव मोहिते नियंत्रक. झालं का भाऊ जेवण वगैरे बटन.
हो दादा, जेवण झालंय ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट समा 10 3 आता पाहत आहेत 4 लाईक.
तर सपोर्ट करत राहा मित्रांनो. खरंच तुमच्याकडून काही नको, फक्त आपल्याला सपोर्टिंगची गरज आहे. कारण की एक मित्रता, मित्रपरिवार असायला हवा. ही मला काही तर ही मला एक एक आनंद वाटेल की एक मला नवीन मित्रपरिवार भेटलाय म्हणून. तर सर्वांनी सपोर्ट करत राहा.
एक आता पाहत आहेत 4 लाईक.
असाच सपोर्ट करत राहा सर्वांनी.
द थेट श न च माधव मोहिते नियंत्रक. झालं का चॅट न
असंच सपोर्ट करत राहा सर्वांनी. कारण की आपला यूट्यूब परिवार आहे आणि मी कोणालाच असं कोणालाच दबाव नाही टाकत दादांनो. कारण की मला सगळे सारखेच आहे. कारण की ज्याच्या त्याच्या मागे काम असते.
स थेट अ 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी आणि शॉर्ट व्हिडिओ बघत राहा माझा.
3 आता पाहत आहेत 4 लाईक. अ थेट श न चॅट रीटा भाटकर. भावांनो बहिणीनो, दिलीप दादाला सपोर्ट करा. खरंच चांगल्या लोकांना तर आपण भरभरून सपोर्ट करतो, पण दिलीप दादाला पण सपोर्ट करा प्लीज बटन.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
सूचीमध्ये आहे 12 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ग-
रीटा भाटकर. महादेव दादा जय भीम जय शिवराय बटन.
महादेव दादा जय भीम जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट प थे बा 3 आता पाहत आहेत, 4 लाईक.
तीन लोक आहे एक सीशी वरती, तर कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हे काय घेतलं, हे घेतलं का?
मी दिसतोय ना ताई पूर्ण? रीता ताई, रितू ताई, मी दिसत आहे ना?
2 आता पाहत आहेत, 4 लाईक.
माझा चेहरा दिसतो का बंदा?
ते थेट श ने चॅट रीटा भाटकर. नाही दादा, अर्धा चेहरा दिसत आहे. बटण सूचीमध्ये आहे 14 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके ओके ताई.
रीटा भाटकर. मोबाईल बरोबर धरा दादा. बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते स्टँड नाही ना माझ्याकडं, नाही तर लय प्रॉब्लेम झाला तू. हम्म.
चॅट पर्याय ने श स थेट चौ 1 आता पाहत आहेत, 5 लाईक.
हम्म.
तुला लावा काकाला.
थांब ना माय, लावतोय.
2 आता पाहत आहेत, 5 लाईक. थेट शे ने चॅट रीटा भाटकर. दादा, सूर्याचा प्रकाश पडत आहे मोबाईलवर. बटन सूचीमध्ये आहे 16.
हो हो, तेच आहे, मी उन्हाला बसलेलो आहे ना.
रीटा भाटकर. काय झालं दादा? बटन.
काही नाही ताई. तो मला कोण हसू आलं, ते टीव्हीवर एक ते ऍक्टिंग चालू आहे ना, ऍक्शन साधू सारखं, तर ते मला हसू आलं, ते ऍक्शन करतो ते माणूस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. माधव मोहिते नियंत्रक. शेतात काम चालू आहे भाऊ. बटन.
हो का? अरे वा रे वा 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 वा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय काय शेतामध्ये उत्पन्न? अरे बापरे, माती.
चॅट पर्याय ने
मी आतमध्ये गेलो असतो पण टीव्ही चालू आहे.
निर्मा चॅट माधव मोहिते नियंत्रक. शेतात काम चालू. चॅट ने शे स थेट पण 2 आता पाहत आहेत, 5 लाईक.
तो एक
4 आता पाहत आहेत, 5 लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तीन आता पाहत आहेत, 5 लाईक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <laughs>
प थेट श न चा माधव मोहिते नियंत्रक. मोसंबी आहे, तूर आहे, पेरू आहेत. बटन सूचीमध्ये आहे 19 आयटम.
अरे वा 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 वा. <laughs> इसको बोलते मेनू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अक्षरशः माझ्या तोंडालाच पाणी सोडलं बो दादा. <laughs> कारण की तो पदार्थ माझ्या आवडीचा आहे. मोसंबी, ऑरेंज. नाही, ऑरेंजला संत्रा म्हणतात राव, मोसंबीला काय म्हणते का मी. मग तेवढ्याला तरी भाव द्या म्हणा सरकारला.
चॅट पर्याय न श स थेट सो दोन आता पाहत आहेत, 5 लाईक.
अन काय म्हणते रीता ताई? इसको बोलते फंडा, सुपर फंडा.
चला.
हा हो, चला मी येतोय सेविंग करून मस्त टाकाटाक ऐ.
ए, चाललं तर नाही का? पैसे घे मग.
सो दोन आता पाहत आहेत, 5 लाईक.
तर येतोय मी.
थेट श न चॅट रीटा भातकर.
कटिंग.
दादा, तुमचा चेहरा काळा दिसत आहे. बटन सूचीमध्ये आहे 21 आयटम.
हो का ताई, येतोय मी. बाहेर गावाहून येतो मी आता.
सक्रिय करण्यासाठी चॅट न श समाप्त.
सर्वांना बाय बाय.
तुम्ही ठीक आहे.
याच्याकडे आहे 10 रुपये.